स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप छान असे ऑफर म्हणू शकतो किंवा आता बघा, 2 मार्गशीर्ष गुरुवार ऑलरेडी गेलेले आहे. उद्या परवा म्हणजे 2 दिवसांनी अगदी परत आता मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार आलेला आहे. त्याचनंतर शेवटचा गुरुवार आहे. बरेच ताईंचे गुरुवार हे अडकले असतील, त्यामुळे त्यांना पुढच्या महिन्यामध्ये जर का उद्यापन करायचं असेल, त्यामुळे तुम्हाला एक कोणता तरी गुरुवार म्हणा किंवा कोणत्याही पुढच्या दिवशी, म्हणजे जसं अनघाष्टमी व्रत आहे, पुढे चैत्रगौरी व्रत आहे, संक्रांती, वैभवलक्ष्मी, बऱ्याचशा गोष्टी आहेत पुढे जिथे तुम्ही आपल्या पूजा साहित्याचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर तुम्ही आपल्याकडचे जे मुखवटे आहे त्याचाही उपयोग करू शकता. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल अशी ऑफर मी तुमच्यासाठी आणलेली आहे. फटाफट नको काढू ते, फटाफट तुम्हाला आज मी सुंदर पद्धतीने असे जे मुखवटे आहेत, वस्त्र आहे, साडी आहे, दागिने जे त्याच्याबरोबर मिळणार आहे ते सगळं दाखवणार आहे. त्याबरोबर आपण ठुशी जी आणलेली आहे ती ठुशी फक्त आणि फक्त तुम्हाला 50 रुपयाला मिळणार आहे. त्यामुळे ती ठुशी सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. सुंदर अशी ठुशी जी आहे ती तुम्हाला फक्त आणि फक्त 50 रुपयाला मिळणार आहे. आणि तुम्ही जर का मुखवटा घेतला किंवा साडी घेतली तर साडी बरोबर ती तब्बल तुम्हाला फ्री मिळणार आहे, त्याबरोबरच फ्री असणार आहे. त्यामुळे फटाफट तुमची जी काही ऑर्डर असणार आहे ती फटाफट बुकिंग करा. खूप लिमिटेड स्टॉक राहिलेला आहे आणि हा स्टॉक फक्त आणि फक्त त्याच ताईंना मिळणार आहे ज्या ज्या लवकरात लवकर बुकिंग करतील. बघा आता आज हा व्हिडिओ तुम्हाला आता रात्री मिळतोय, त्यानंतर पुढे उद्या आहे बुधवार, त्यानंतर गुरुवार, म्हणजे जसं जसं तुम्ही बुकिंग कराल तर मुंबई, पुणे, नाशिक इथे अगदी 2 दिवसात तुम्हाला ऑर्डर्स तुमच्या मिळून जातात, म्हणजे कुरिअर तुम्हाला मिळून जातं. मुक्काम पोस्ट असेल तर पोस्टाने पाठवलं जातं आणि पोस्टाने पाठवलं तरी 4 दिवसात तुम्हाला कुरिअर मिळतं. काही काहींचे जर ऍड्रेस खूपच अनसर्व्हिसेबल किंवा नॉन सर्व्हिसेबल असतील त्यांना थोडा अजून एक 2-4 दिवस वेळ लागतो. पण काळजी करू नका, आपण वेगळ्या वेगळ्या ट्रॅकिंग, वेगळ्या वेगळ्या कुरिअर सर्व्हिस बरोबर आपण टायअप केलेलं आहे. त्यामुळे तुमचा जसा ऍड्रेस असेल त्या हिशोबाने तुम्हाला तसं तुमचं जे पार्सल आहे ते पाठवलं जाईल. त्याबरोबर बघा आता मी तुम्हाला फटाफट वस्त्रही दाखवते आणि त्याचबरोबर फटाफट आज सगळ्यात महत्वाचं आज तुम्हाला प्राइसही सांगते. म्हणजे प्राइस सांगितली की फटाफट तुम्ही मला वरती दिलेल्या ज्या नंबरवर आहे त्या फटाफट व्हॉट्सअप करू शकता आणि त्याच सेम नंबरवर तुम्ही जे मला आहे तिथे तुम्ही पेमेंट सुद्धा करू शकता. तर सगळ्यात महत्वाचं बघा, सुंदर असा पिवळा रंग, सुंदर असा पिवळा रंग जो फक्त आणि फक्त 200 रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. फक्त आणि फक्त 200 रुपयाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे, ज्यामध्ये पिवळा रंग आहे, लाल रंग आहे, त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला अजून गुलाबी रंग आहे, तुम्हाला दाखवते मी, ह्याच्यामध्ये लाल रंग आहे, गुलाबी रंग आहे, असे सुंदर कलर आहे, ग्रीन कलर आहे, असे सुंदर वस्त्र जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये 4 कलर तुम्हाला मिळणार आहे, पिवळा, हिरवा, लाल आणि गुलाबी. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. हे बघा, पिवळा, हिरवा, गुलाबी आणि त्याचबरोबर लाल, असे 4 रंग तुम्हाला या साडीमध्ये मिळणार आहे, जे तुम्हाला अशी पद्धतीने जोडी मिळणार आहे आणि ती फक्त आणि फक्त 200 रुपये, फक्त आणि फक्त 200 रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. फक्त आणि फक्त 200 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर का मुखवटा घेतला तर मुखवट्याबरोबर तुम्हाला कॉम्बोमध्ये बघा, कॉम्बोमध्ये ह्या मुखवट्यामध्ये फक्त आणि फक्त 499 free shipping, 499 free shipping कॉम्बोमध्ये मिळणार आहे. 499 फ्री शिपिंग मध्ये काय काय येणार आहे? साडी येणार आहे, मुखवटा येणार आहे आणि ठुशी येणार आहे आणि पुस्तक येणार आहे. साडी, ठुशी, मुखवटा आणि वस्त्र अशा पद्धतीने तुम्हाला सुंदर असा 499 फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला मिळणार आहे. फक्त वस्त्र घेतले तर शिपिंग चार्जेस लागतील, पण मुखवटा साडी सगळं एकत्र घेतलं तर तुम्हाला शिपिंग चार्जेस लागणार नाही. मुखवटा सुद्धा तुम्ही बघू शकता, फक्त आणि फक्त 260 रुपये, फक्त आणि फक्त 260 रुपये, 260 रुपये प्लस शिपिंग जिकडचे कुठले असतील तुमचं फक्त आणि फक्त 260 रुपये. जे काही शिपिंग चार्जेस असतील ते तुमचे ऍडिशनल तुमच्या एरियाप्रमाणे ऍड होतील. फक्त आणि फक्त 260 रुपये शिपिंग मध्ये प्लस शिपिंग मध्ये तुम्हाला हा मुखवटा मिळणार आहे. आणि ही जी साडी आहे, ही साडी जर का तुम्ही ह्याच्याबरोबर घेतली तर 260 रुपयापेक्षा 499 फ्री शिपिंग मध्ये साडी, मुखवटा, ठुशी, पुस्तक आणि बॉक्स पॅकेजिंग असं तुम्हाला पूर्णपणे फक्त आणि फक्त 499 मध्ये मिळणार आहे, फ्री शिपिंग. फक्त मुखवटा घेतला 260 रुपये, फक्त मुखवटा 260 रुपये. ठुशी हवी असेल, ठुशी भरपूर प्रमाणात आहे, अवेलेबल आहे, फक्त आणि फक्त 50 रुपये. ठीक आहे, तुम्ही काही घ्या, साडी घ्या, मुखवटा घ्या, तुम्हाला त्याच्याबरोबर ठुशी, फक्त ठुशी घ्यायची असेल 50 रुपये किंवा दुसऱ्या काही वस्तू घेतल्या तर त्याच्याबरोबर फ्री तुम्हाला ठुशी मिळणार आहे. कोणताही मुखवटा घ्या, ठुशी जी आहे ती फ्री मिळणार आहे. त्याचबरोबर आता बघा, तुळजाभवानीचे मुखवटे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तुळजाभवानीचे मुखवटे सुद्धा तुम्हाला हवे असतील तर लवकरात लवकर तुमचे तुळजाभवानीचे मुखवटे जे आहेत ते ऑर्डर करून घ्या, तुमच्यापर्यंत मागून घ्या, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर मिळतील आणि तुम्हाला जी आहे ती पूजा करता येईल. आता याच्याबरोबर बघा, तुळजाभवानीच्या मुखवट्याबरोबर तुम्हाला जे आहे याच्याबरोबर सुंदर असे डोळे सुद्धा मिळतात. आणि हे डोळे बघा तुम्ही असे बघू शकता, इथे डोळे सुद्धा मिळतात, ते तुम्ही रेग्युलर तुम्ही तुमच्या ह्याच्याने चिटकवून घेऊ शकता, लावून घेऊ शकता. सुंदर असा तुळजाभवानीचा मुखवटा सुद्धा अवेलेबल आहे, महालक्ष्मीचा सुद्धा मुखवटा अवेलेबल आहे. त्याचबरोबर आपल्याकडे येलो मध्ये हे मुखवटे आपल्याकडे खूप जातात, रोजच्या रोज कमीत कमी 100 ते 150 पीसेस आपले जातात. त्यामुळे हा मुखवटा कोणीही मिस करू नये, चुकवू नये. मी तुम्हाला सांगते, सुंदर असा पिवळा मुखवटा आजच्याच तुम्ही बुक करा. खूप सुंदर असा मुखवटा आहे, 650 फ्री शिपिंग, 650 फ्री शिपिंग मध्ये हा मुखवटा तुम्हाला मिळणार आहे. 650 फ्री शिपिंग मध्ये हा तुम्हाला मुखवटा मिळणार आहे. फक्त 650 फ्री शिपिंग मध्ये हा मुखवटा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुक करा. कॉम्बो हवा असेल व्हॉट्सअपवर तुम्हाला डिटेल्स पाठवली जाईल. तुळजाभवानीच्या मुखवट्याची प्राइस तुम्हाला मी नाही सांगितली. तुळजाभवानीचा मुखवटा जो आहे तो त्याची प्राइस जी आहे ती ओरिजिनल प्राइस 450 रुपीज आहे, पण आपल्याकडे ऑफर प्राइस जी आहे ती 380 रुपये आहे. आपल्याकडे जी ऑफर प्राइस आहे ती फक्त आणि फक्त 380 रुपये आहे आणि त्यावर तुमचे लिमिटेड, खूप limited nominal shipping charges add होतील. आणि शिपिंग चार्जेस जर ऍड करून नाही घ्यायचे तुम्हाला, कुठल्याही वस्तूवर शिपिंग फ्री हवी असेल तर मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला त्यावर शिपिंग फ्री तुम्हाला करून देईल. कशी करायची ते मी तुम्हाला व्हॉट्सअपवर सांगेल. त्यामुळे शिपिंग फ्री हवी असेल कोणत्याही वस्तूवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा, वर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कोणत्याही वस्तूवर शिपिंग फ्री कशी करून घ्यायची, तुमच्या वस्तू कशा मागून घ्यायच्या हे मी तुम्हाला 100% सांगेल. त्यामुळे फटाफट हे घ्या. बघा आता फक्त एकच पीस हा राहिलेला आहे.
जो ह्याच्यातला आहे तो एकच पीस राहिलेला आहे. सुंदर असा मुखवट्याचा एकच पीस फक्त राहिलेला आहे. लास्ट फक्त आणि फक्त 499 रुपये, फक्त आणि फक्त 499 रुपये फ्री शिपिंग, 499 रुपये फ्री शिपिंग मध्ये हा मुखवटा तुम्हाला मिळणार आहे. 499 रुपये फ्री शिपिंग, कारण फक्त आणि फक्त एकच मुखवटा राहिलेला आहे. आणि ह्यामधले आपले कमीत कमी 700 ते 800 मुखवटे आपण ह्याच्यामधले दिलेले आहेत. 700 ते 800 मुखवटे ह्याच्यामधले गेलेले आहेत आपल्याकडचे. आणि त्यामुळे सुंदर असे मुखवटे तुमच्याकडे आपले वेगळ्या वेगळ्या डिझाईन मध्ये मिळू शकता. हा जो मुखवटा आहे हा 499 फ्री शिपिंग मध्ये तुम्हाला आता मिळणार आहे. 499 फ्री शिपिंग मध्ये पटापट ऑर्डर बुक करून घ्या आणि तुमच्याकडे मागून घ्या. जिथे कुठे असेल, महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यात असेल, तुम्हाला हे जे मुखवटा आहे तुम्हाला घरपोच मिळेल, घरपोच मिळेल, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. साडी सुद्धा तुम्ही बघू शकता, लाल, हिरवा, पिवळा, गुलाबी असे 4 रंग आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे अजून दुसरी जी डिझाईन आहे साडीमध्ये, ती जी डिझाईन आहे त्यामध्ये पण खूप सिलेक्टेड कलर राहिलेले आहेत. त्या सिलेक्टेड कलर्स मधला पण मी तुम्हाला सांगते. बघा, ह्यामध्ये ऑरेंज कलर आहे, त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल ब्लू कलर आहे. इथून दाखवते तुम्हाला, इथे बघा रेड कलरची साडी अवेलेबल आहे. त्यानंतर याच्यामध्ये पिवळ्या रंगाची साडी अवेलेबल आहे, सुंदर अशी पिवळ्या रंगाची साडी अवेलेबल आहे. त्यानंतर ऑरेंज कलरची साडी अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते निळ्या रंगाची मीडियम साईज मधली साडी अवेलेबल आहे, निळ्या रंगाची स्मॉल साईज मध्ये साडी अवेलेबल आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या साड्या बघा, ऑरेंज कलरची सुद्धा छोट्या साईज मध्ये साडी अवेलेबल आहे. त्यामुळे ह्या साड्या सुद्धा तुम्हाला मागून घ्यायच्या असतील, लवकरात लवकर मागून घ्या. याची प्राइस सुद्धा खूप कमी आहे. स्मॉल साईज 200 रुपये, मीडियम साईज 300 रुपये, स्मॉल साईज 200, मीडियम साईज 300. त्यामुळे आजची ऑफर आज उद्या फक्त गुरुवारपर्यंत ही ऑफर मी ठेवणार आहे. ज्या मी प्राइस आज सांगितल्या आहे त्या फक्त आज आणि उद्या, म्हणजे फक्त गुरुवारपर्यंत, म्हणजे गुरुवार पर्यंत तुम्ही ह्या ऑर्डर बुक करू शकता. मला माहिती आहे हे मला अगदी आज रात्री सगळे माझे संपणार आहे, पण स्टील तुम्हाला ज्या सगळ्या ताईंना हे हवे असतील, मला सांगू, मला रिस्टॉक करून घ्यावा लागतो. कारण मी सांगते की आता संपत आलाय, 2च गुरुवार राहिलेत, पण तरी सुद्धा मला परत ताईंच्या ऑर्डर झाल्या की मला परत रिस्टॉक करून घ्यावा लागतो. म्हणून तुम्हाला सारखे सारखे व्हिडिओ जे आहेत ते मुखवट्याचे मी सांगत आहे. त्याबरोबर सगळ्यात महत्वाचा हा मुखवटा कोणीही मिस करू नये. फक्त आणि फक्त 260 रुपये आहे. ज्याला हवा असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे हे मागून घ्या. 260 रुपयामध्ये तुम्हाला एवढा सुंदर असा मुखवटा कुठेच मिळणार नाही. आणि त्याचबरोबर हा मुखवटा फ्री शिपिंग मध्ये कसा घ्यायचा हे पण तुम्हाला मी व्हॉट्सअपमध्ये सांगेल. जर हवा असेल साडी घेऊ शकता, ह्याच्याबरोबर ठुशी फ्री आहे. त्यामुळे सुंदर असा मुखवटा फटाफट आपल्याकडे मागून घ्या, कारण असे मुखवटे परत तुम्हाला मिळणार नाही. आणि लवकरात लवकर अशी ऑफर तुम्ही ग्रॅब करा. आता बघा, सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांना आपला कुंचम सेट सुद्धा हवा होता. आता संक्रांतीची स्पेशल ऑफर आपण आणणार आहे, संक्रांतीची स्पेशल ऑफर आपण आणणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सुंदर असं आता महालक्ष्मीचे जे आहे, आता गुरुवार आपले चालू आहे, त्यामुळे खूप ताईंनी आपल्याकडनं महालक्ष्मीची अष्टलक्ष्मी फ्रेम जी आहे ती मागवलेली आहे. एकच मिनिट.
सुंदर अशी महालक्ष्मीची अष्टलक्ष्मी फ्रेम सुद्धा बऱ्याच जणांनी मागवलेली आहे. ही फक्त आणि फक्त 650 रुपये आहे. फक्त आणि फक्त 650 रुपयामध्ये ही तुम्हाला आता मिळणार आहे. त्यामुळे फटाफट तुम्ही ह्याची जी जी काही प्राइस आहे, ऑफर प्राइस आहे 2 दिवसाची, त्या ऑफर प्राइस मध्ये तुम्ही तुमची मागून घेऊ शकता. यामध्ये मोठी साईज सुद्धा अवेलेबल आहे. ज्याला मोठी साईज हवी असेल त्यांनी मागून घ्या, म्हणजे तुम्हाला तशी अवेलेबल करून तुम्हाला दिली जाईल. नको पाडू ते, नको, तेवढं नाही पाहिजे. हलकं दे. त्याचबरोबर सुंदर अशी श्रीयंत्राची फ्रेम सुद्धा आहे. तुम्हाला जर काही सुंदर अशी श्रीयंत्राची फ्रेम मार्गशीर्ष महिन्यासाठी हवी असेल तर फक्त आणि फक्त 250 रुपयाला ही श्रीयंत्राची फ्रेम तुमच्यासाठी आपण आणलेली आहे. फक्त आणि फक्त 250 रुपये ही तुम्हाला फ्रेम मिळणार आहे. बघा, कोणतीही वस्तू तुम्ही घ्या, त्याबरोबर जिथे मी फक्त प्राइस सांगेल तिथे ऍडिशनल शिपिंग चार्जेस ऍड होतील. पण जिथे प्राइस सांगणार नाही किंवा जिथे फक्त म्हणेल की हे free shipping, 499 free shipping, मग तिथे 499 फ्री शिपिंग असं पकडलं जाईल. त्याचबरोबर सुंदर असा लक्ष्मी पिरामिड बघा, सुंदर असा लक्ष्मी पिरामिड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे माझ्याकडे माझ्या इंस्टाग्रामवर, तर मी तुम्हाला सांगते, इंस्टाग्रामवर मी जानेवारी फेब्रुवारी पासून माझ्याकडे, नको नको करू, नको करू, ठेवून दे, ठेवून दे. इंस्टाग्रामवर तर मी तुम्हाला सांगते, मागच्या जानेवारी पासून जेव्हापासून मी हे देतेय त्यामध्ये हे पिरामिड आहे. त्याचबरोबर सुंदर असं तुम्हाला सांगते जिबू कॉईन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. जिबू कॉईन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. रोज कॉईन अवेलेबल आहे. पायराईट स्टोन आपल्याकडे अवेलेबल आहे, जे लक्ष्मी खेचून आणतं. त्याचबरोबर गायत्री फ्रेम सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता माझ्या ऑफिसमध्ये मी ही गायत्री फ्रेम सुद्धा ठेवत असते. सुंदर अशी गायत्री फ्रेम सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये सिल्वर आणि गोल्डन दोन्ही फ्रेम तुम्हाला मिळतील. दोन्ही फ्रेम आपल्याकडे अवेलेबल आहे. या गोष्टी माझ्याकडे भरपूर दिवसापासून अवेलेबल आहे. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन बघितला तर तिथे तुम्हाला हायलाइट्सवर दिसेल की आपण किती दिवसापासून जे आहे इंस्टाग्रामचे माझे जे क्लायंट्स आहेत ते जिबू कॉईन किंवा रोज क्वार्ट्ज कॉईन हे घेत असतात. त्याचबरोबर बघा, मी जे हातात घातलेलं आहे एव्हिल I bracelet, तुम्हाला नजर दोषाचा त्रास होतो, सारखी सारखी नजर लागते, लोकांच्या नकारात्मक गोष्टींवर बोलण्यावर तुम्हाला त्रास होतो, तुमच्या मुलांना त्रास होतो, तर शक्यतो सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात आपल्या ताईंसाठी भगिनींसाठी सुंदर असा एव्हिल I bracelet मी तुमच्यासाठी आणलेला आहे. सुंदर असा एव्हिल I bracelet, आणि या एव्हिल I ब्रेसलेटनी मला स्वतःला खूप सुंदर असे अनुभव आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा असे सुंदर अनुभव आणायचे असतील तर हा एव्हिल I bracelet जे आहे तुम्ही आजच आपल्याकडनं मागून घेऊ शकता. हे पूर्ण प्युअर चांदीमध्ये आहे, पूर्ण प्युअर सिल्वर मध्ये आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण प्युअर सिल्वर म्हणजे प्युअर चांदीमध्ये आहे. आणि हे तुम्ही आता तुम्हाला हे मी नवीन पीस दाखवला, पण तुम्ही माझ्या हातामध्ये सुद्धा जे बघू शकता, हातामध्ये जरी तुम्ही माझ्या हातावर बघितलं तर ह्याची सुद्धा शाईन अजून काही गेलेली नाहीये. व्यवस्थित सुंदर पद्धतीने याला सुद्धा शाईन आहे. प्युअर चांदीमध्ये आहे, कुठे काही जात नाही, कारण व्यवस्थित पॅकिंग ह्याला अटॅच करण्याची अशी टेक्निक आहे. त्यामुळे दिवसभर मी हे कधीच काढत नाही. म्हणजे मी बांगडी घालो किंवा न घालो किंवा काही करो, हे मंगळसूत्र नाहीये, हे एव्हिल I bracelet आहे. त्यामुळे यामध्ये आपण प्रॉपरली जे पॅटर्न आहे तो बनवून घेतलेला आहे. बऱ्याचशा ताईंनी मला विचारलं, ताई हे तुम्ही हातातलं हँड मंगळसूत्र घातलंय का? तर म्हटलं नाही, हँड मंगळसूत्र नाही, कारण मंगळसूत्रामध्ये एव्हिल आय कधीच येणार नाही. हो, यामध्ये काळेमणी आहे. काळेमणी कशासाठी असतात? तुमच्यावर नजर दोष, नजर बाधा होऊ नये. एव्हिल I bracelet मधला हा जो निळा रंग असतो, काळा रंग असतो, पांढरा रंग असतो आणि जो स्ट्रक्चर असतो तो तुमच्या कॉन्सन्ट्रेशनवर, म्हणजे जो कोणी व्यक्ती तुमच्यावर नजर दोष लावतो, तुमच्यावर नजर टाकतो, त्याचा जो कॉन्सन्ट्रेशन पॉवर आहे तो डिफरन्शिएट करण्यासाठी, तो कमी करण्यासाठी त्याच्यातला जो गोलाकार जो आकार असतो म्हणून तो दिलेला असतो. हे बघा, हे जे स्टोन्स आहेत, हे जे ह्या ज्या गोष्टी आहेत, हा दगड आहे, हे स्टोन आहे, याच्यातली जी माहिती असते, हे क्रिस्टल्स आणि जेम्स मध्ये जे अभ्यास करतात त्यांनाच हे माहिती असतं. उगाच नुसतं एव्हिल आयच्या नावाने काही देणं, काही करणं हे मला पटत नाही आणि त्यामुळे मी हे कोणाला देतही नाही. त्यामुळे ज्याला त्यातली माहिती असायला हवी, त्यातलं जे काही तुम्हाला नीड आहे, तुमची जी गरज आहे, तुम्हाला ज्या त्यातल्या गोष्टी करणे म्हणजे त्याचा वापर करणे गरज आहे. त्यामुळे पूर्णपणे हे एव्हिल I bracelet जर का तुम्ही मागितलं तर त्याचा पूर्णपणे त्याला चार्ज करण्याचं, चार्ज शक्यतो करायची गरज नाही, कारण आपल्या मंत्रोच्चारानेच ते होतं. पण त्याचबरोबर त्याला वापरण्याची टेक्निकचं प्रॉपर PDF तुम्हाला पाठवलं जातं. तुमच्या बर्थ डेटनुसार कधी तुम्हाला चालू करायचं, कधी चालू म्हणजे कधी घालायचं, हे सगळं त्यामध्ये सांगितलं जातं. त्यामुळे सुंदर असं एव्हिल I bracelet जे आहे ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. त्यामुळे बघा, आता हे पिरामिड माझ्याकडे खूप जणांनी माझ्या ताईंनी घेतलेलं आहे, कारण त्यांचा बिझनेस चालत नाही, घरातलं समजा ते काही काम करत असतील त्यामध्ये त्यांचं वर्क होत नाही, त्यामुळे बऱ्याचशा ताईंनी आहे हे लक्ष्मी पिरामिड आपल्याकडनं घेतलेलं आहे, ज्यामध्ये गोमती चक्र आहे, रुद्राक्ष आहे, कवडी आहे आणि त्यामध्ये कॉपर वायर आहे आणि श्रीयंत्र आहे. यातलं जे गोमती चक्र आहे हे तुम्हाला जे नेगेटिव्ह थॉट्स असतात त्यापासून तुम्हाला दूर ठेवतं. रुद्राक्ष तुम्हाला संरक्षण तुमच्यामध्ये निर्माण करतं, म्हणजे तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या स्वतःमध्ये संरक्षण निर्माण करतं. कवडी जी आहे, कवडी ही कवडी लक्ष्मीला खेचून आणते, कारण लक्ष्मीला प्रिय ती कवडी आहे आणि कवडी जी आहे ते धनाला आकर्षित करणारी ती वस्तू आहे आणि लक्ष्मीला प्रिय अशी वस्तू असल्यामुळे ती त्याला आकर्षित करून घेते. आणि त्याचबरोबर श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रामध्ये विष्णू आणि लक्ष्मीचं आसन असं मानलं जातं आणि त्यामध्ये त्यांचं वास आहे असं म्हटलं जातं. या सगळ्यांचं एकत्र कॉम्बिनेशन घेतलं. त्याचबरोबर तुम्हाला कॉपर वायर दिसेल. ही जी कॉपर वायर आहे, ही कॉपर वायरची आजूबाजूची जी निगेटिव्हिटी आहे ती दूर करते. त्याचबरोबर यामध्ये जी कॉपर वायर आहे म्हणजे तांब्याची जी तार आहे, ती तार काय करते, तुमच्या आजूबाजूची जी निगेटिव्हिटी असते किंवा ज्या काही व्हायब्रेशन्स असतात त्याला अट्रॅक्ट करून तो तिथे पॉझिटिव्हिटी क्रिएट करते. त्याबरोबर इथे तुम्ही अजून एक छोटीशी गोष्ट बघू शकता, ती म्हणजे गुंजा. यामध्ये गुंजा सुद्धा आहे. मग तुम्ही प्रॉपरली जर का पूर्ण बघितलं तर इथे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या लक्ष्मीप्रिय वस्तू आहे. आणि गुंजा सुद्धा काय असतं ना, गुंजा म्हणजे आधीच्या काळामध्ये गुंजा हे सोनं मोजण्यासाठी वापरलं जायचं. सोनं मोजण्यासाठी, कारण गुंजा जो आहे तो एकूण एक गुंजा हा एकच वजनाचा असतो, त्यामुळे आधी आपण सोन्याला गुंज असं म्हणायचो. बघा, गुंजा गुंजाने सोने साठवावे किंवा असं गुंज ह्या प्रकार आपण आधी जुन्या काळात वापरायचो. त्यामुळे गुंजा सुद्धा हा सोन्याशी रिलेटेडच आहे, म्हणून ती लक्ष्मीप्रिय आहे आणि त्यामुळे गुंजाचा सुद्धा आपण उपयोग हा जो आहे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी नक्कीच करून घेऊ शकता. त्यामुळे सुंदर सुंदर अशा ज्या वस्तू आहेत त्या नक्कीच तुम्ही घेऊ शकता. आता बघा, बऱ्याच ताईंनी आपल्याकडे आता त्यांच्या त्यांच्या घरी पारायण केले असतील, गुरुचरित्राचे पारायण केले असतील. त्यामुळे आता येत्या बघा संक्रांत आहे, त्यामुळे आता नवीन वर्ष सुद्धा आहे, मार्गशीर्ष महिना चालू आहे, आपल्या रेग्युलर रोजमध्ये आपले पिरियड्स वगैरे येतात, त्यामुळे घरामध्ये शुद्धीकरण करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं शुद्ध गाईचे गोमूत्र आपण सुद्धा आपल्याकडे देतो, जे फक्त आणि फक्त 20 रुपयाला अवेलेबल आहे. ते तुम्ही सुद्धा आपल्या ऑर्डर्समध्ये मागवू शकता. सुंदर असं गोमूत्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर सुंदर अशी चंदन पावडर सुद्धा तुम्हाला मिळू शकते. सुंदर अशी चंदन पावडर जी तुम्ही देवपूजेसाठी, देव घासण्यासाठी व्यवस्थित तुम्ही करू शकता. नंतर सुंदर असं ओलं गंध, ओलं गंध जर का तुम्हाला देवाला हवं असेल तर सुंदर असं चंदन, अष्टगंध हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. खूप मिनिमल प्राइस आहे त्याची. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाचं मी कुंचम बरोबर दरवेळेस तुम्हाला सांगते, विष्णू शंख स्टँड जर का तुम्हाला घ्यायचं असेल, विष्णू शंख चक्र नाम स्टँड किंवा विष्णू चक्र चिन्ह स्टँड आपण म्हणू शकतो, हे सुद्धा तुम्हाला जर का आवाज नको करू, हे सुद्धा तुम्हाला जर का कुंचम बरोबर हवं असेल तर नक्कीच घ्या. आता कुंचम जे आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल, कारण आता संक्रांतीची स्पेशल अशी ऑफर जी आहे ती कुंचमवर येत आहे आणि नक्कीच ती ऑफर तुम्ही त्याचा लाभ घ्यायचा आहे. फटाफट तुम्ही तुमचे कुंचम जे आहे ते बुक करायचे आहेत. ऑफर म्हणजे काय बघा, प्राइस तीच असते, काय असते, फक्त त्याच्यामध्ये जे काही गोष्टी असतात त्या तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्याचबरोबर सुंदर अशी एक अजून महत्वाची सुंदर अशी गोष्ट मी तुमच्यासाठी आणणार आहे, लवकरात लवकर आणणार आहे आणि ती फक्त आणि फक्त स्पेशल अशा दिवसासाठी, म्हणजे फक्त आणि फक्त शुक्रवारसाठी जी सेवा असते ती तुम्हाला मी सांगणार आहे. आणि खूप सुंदर अनुभव सुद्धा मला त्याच्यातले आलेले आहे आणि भरपूर जणांनी मला सुद्धा त्यातलं जे आहे ते सांगितलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. लवकरात लवकर आपले व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनवर ऑल वर क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओजची जी माहिती आहे ती लवकरात लवकर मिळत जाईल आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओज जे आहे ते लवकर मिळत जातील. त्यामुळे चला भेटूया परत, असेच आपले व्हिडिओज बघत राहा आणि त्याचबरोबर स्वामी नाम सारखं घेत राहा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.